नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे, कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तरी जे विद्यार्थी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अर्ज करण्यासाठी इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. जाहिरातीमध्ये जे आहे तर एकूण पदसंख्या, त्यासोबतच याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, निवड पद्धती कशी होणार आहे, डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, याची संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. तर यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जी भरती जाहिरात जी आहे तर ती सुरू झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठी जे आहे तर परीक्षाचे फॉर्म भरल्यानंतर तुमची एक्झाम घेण्यात येणार आहे आणि एक्झाम झाल्याच्यानंतर तुम्हाला मुलाखत घेतली जाणार आहे आणि त्यानंतरच तुमची निवड प्रक्रिया जी आहे तर ती प्र पूर्ण केली जाणार आहे. परीक्षा शुल्क संकेतस्थळ अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. म्हणजे जोपर्यंत तुम्ही पेमेंट जे आहे परीक्षा शुल्क भरणार नाही तोपर्यंत तुमचं फॉर्म जे आहे तर ते पुढे जाणार नाही. अर्ज करण्यासाठी तुम्हाला स्वतःचं ईमेल I D, mobile क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक असणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर जे आहे वेळोवेळी अवलोकन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करून घेण्याची जबाबदारी उमेदवाराची राहणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मग याच्यामध्ये पदं जे आहेत कनिष्ठ लिपिक यासाठी एकशे एकोणवीस पदे असणार आहेत. वयोमर्यादा जी आहे तर ती एकवीस ते पस्तीस असणार आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर किमान पंचेचाळीस टक्के गुणांनी उत्तीर्ण असलेला उमेदवार असणं आवश्यक आहे. त्यानंतर सहाय्यक कर्मचारी शिपाई पदसंख्या जी आहे ते चौदा असणार आहेत आणि अठरा ते पस्तीस वयोवर्ष जे आहे तर ते असणं आवश्यक आहे आणि पात्रता जी आहे ते दहावी पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंतची शैक्षणिक अर्हता जी आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठीचं पेमेंट जे आहे ते पंधरा हजार दोनशे प्लस डी ए आणि एच आर ए असं असणार आहे. सहाय्यक कर्मचारीसाठी बारा हजार दोनशे plus D A plus H R A असं पेमेंट जे आहे तर ते लागू असणार आहे या पदासाठी. त्यानंतर जे आहे तर निवड प्रक्रिया जी आहे तर ती ऑनलाईन परीक्षा घेऊन घेतली जाणार आहे. कनिष्ठ लिपिक श्रेणीतील पदाकरता नव्वद गुणाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. यामध्ये बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य गणित व बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर प्रश्न विचारले जातील. सहाय्यक कर्मचारीकरिता नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा राहील. त्यामध्ये सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नांचा समावेश असेल. ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती घेतली जाणार आहे. त्याचे गुण किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण जे आहेत ते मिळवणे आवश्यक असणार आहे.
यानंतर पात्र उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार आहे. तर कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी पदासाठी ऑनलाईन परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाची पदे संख्येच्या प्रमाणात ऑनलाईन परीक्षेच्या गुणानुक्रमे मौखिक मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. एकाच म्हणजे मुलाखतीकरता दहा गुण, शैक्षणिक पात्रतेकरता पाच गुण व मौखिक मौखिक मुलाखतीकरता पाच गुण राहतील. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीसाठी पात्र राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवाराची अंतिम निवड सूची जी आहे तर ती त्यांच्या गुणांच्या याच्यावरच आयोजित केली जाईल. परीक्षेचा कालावधी जे आहे तर तो कसा असणार आहे तर ते देण्यात आलेले एक वर्षासाठी परीक्षाविधी कालावधी असणार. प्रोबेशनल पिरियड नेमणूक दिल्यानंतर उमेदवारास परीक्षाविधीचा कालावधीमध्ये कनिष्ठ लिपिकसाठी अकरा हजार महिना आणि सहाय्यक लिपिक जे आहे कर्मचारी याच्यासाठी सात हजार रुपये प्रति महिना असं पेमेंट दिलं जाईल. ऑनलाईन परीक्षेचे शुल्क जे आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. तर ते प्र कसं असणार आहे तर तेही तुम्हाला मी इथं सांगते, कुठल्या पदासाठी किती परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. तर इथं शिपाई कर्मचारी या पदासाठी नऊशे रुपये प्लस जी एस टी असं एक हजार बासष्ट असणार आहे. म्हणजे दोन्ही पदासाठी पेमेंट जे आहे तर ते सेमच असणार आहे. तर जे विद्यार्थी इच्छुक आहे ते यवतमाळ जिल्हा निवड जिल्हा बँकेमधली भरतीसाठी तर त्यांच्यासाठी आलेली ही संपूर्ण महत्त्वाची माहिती जी आहे तर ती मी तुम्हाला इथं सांगितली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.